टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत माडग्याळच्या New English School and Junior कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेसाठी निवड. आज जत येथे विभागीय क्रिक स्तरीय क्रिकेट स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये सांगली विद्यामंदिर सांगली आणि New English School and Junior College of Arts and Science Madgyal अशा दोन विद्यालयाचे संघ स्पर्धेत होते. या दोन संघामध्ये दहा ओव्हरची मॅच संपन्न झाली. नाणेफेक सांगलीच्या संघाने जिंकत क्षेत्ररक्षण स्वीकारले. फलंदाजी करताना न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळच्या खेळाडूने दहा ओव्हरमध्ये तीन बाद एकशे सात रन काढले. यामध्ये नील रुपनूर यांनी चाळीस रन, पवन बुरुंगले वीस रन, प्रतीक हुवाळे बारा रन आणि हिमेश नलावडे यांनी पंधरा रन काढत एकशे सात तीन बाद एकशे सात अशा धावा काढल्या. प्रत्युत्तरादाखल खेळताना सांगलीच्या संघाने आठ पॉईंट दोन ओव्हरमध्ये ऑलआउट होत बहात्तर रन काढले. तर गो उत्कृष्ट अशी गोलंदाजी करताना माडग्याळच्या खेळाडूने प्रतीक हुवाळे यांनी पाच विकेट घेतले, तर विनायक निकम यांनी दोन विकेट घेतले, हिमेश नलावडे यांनी दोन विकेट घेतले, तर शिवरत्न बाबर यांनी एक विकेट घेत आठ पॉईंट दोन ओव्हरमध्ये बहात्तर रनमध्ये सांगलीच्या टीमला ऑलआउट करण्यात यश आले. यानंतर या टीमची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून ही टीम उद्याच धुळे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी रवाना होत असून या संघाचे शाळेचे प्र प्राचार्य एस I Hirgund sir, क्रीडा शिक्षक सतीश मैत्रे सर, दिलीप कोरे सर तसेच दीपक हिरेमठ यांचे मार्गदर्शन.